भारत आणि सायप्रस या दोन्ही देशांनी दहशतवाद आणि हिंसक अतिरेकाच्या सर्व रूपांचा एकमुखाने धिक्कार केला असून शांती आणि स्थैर्याला धक्का पोचवणाऱ्या सर्व धोक्यांचा प्रतिकार करण्यासाठी वचनबद्धता व्यक्त केली आहे. शिष्टमंडळ स्तरीय चर्चेनंतर उभय देशांनी आज या संदर्भातलं संयुक्त घोषणापत्र स्वीकृत केलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करत दहशतवादाविरोधात भारताने घेतलेल्या भूमिकेला सायप्रसने निर्विवाद पाठिंबा दिला. देशाच्या सीमेपलीकडील विचार करून दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी विविध देशांनी समन्वय साधून सर्वंकष आणि शाश्वत दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची गरज या घोषणापत्रात व्यक्त करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्रांच्या संरचनेत राहून दहशतवादाशी दोन हात करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय दहशतवादाविरोधात सर्वंकष करार करण्यासाठी बहुपक्षीय प्रयत्नांना बळ देण्याची वचनबद्धता उभय देशाच्या नेत्यांनी व्यक्त केली.